Parshya आणि आर्चीचा सैराट चित्रपट तुम्ही नक्कीच पाहिला असेल. एकाच वर्गात शिकणाऱ्या Parshya आणि आर्चीची लव्ह स्टोरी, घरच्यांच्या विरोधाला न जुमानता पळून जाऊन केलेलं लग्न आणि चित्रपटाच्या शेवटी आर्चीच्या घरच्यांनी सूड उगवत आर्चीची आणि परश्याची केलेली हत्या. तरुणाईला भुरळ पाडणारा हा पिक्चर अगदी कमी वेळेत घराघरात पोहोचला आणि कधी नव्हे ते एखाद्या मराठी चित्रपटानं अख्खं मार्केट जाम केलं, हा इतिहास आहे. मात्र आता याच सैराट सारखी मन हेलावून टाकणारी घटना जळगावात घडली. खोटा मानसन्मान आणि प्रतिष्ठेपायी बापानंच पोटच्या लेकीवर आणि जावयावर गोळीबार केलाय. मनात राग होता प्रेमविवाहाचा, मनात राग होता मुलीनं आपली अब्रू घालवल्याचा आणि याच रागातून होत्याचं नव्हतं झालं आणि जळगाव हादरलं. भर लग्नाच्या मंडपात मुलीच्या बापानं पोटच्या लेकीला आणि जावयाला गोळी घातली आणि सैराट घडवून आणला. या गोळीबारात मुलीचा जागीच जीव गेला तर जावई मृत्यूशी झुंज देतोय. नेमकं काय घडलंय? या ऑनर किलिंग घटनेमागची इनसाइड स्टोरी आहे तरी काय, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. तसं म्हणायचं झाल्यास प्रेमाचा विशेष डेंजर असतो. इथं भले भले जागावर येतात तर अनेक जण संपून सुद्धा जातात. आजकाल प्रेम प्रकरणं आणि लव्ह मॅरेजच्या घटना दिवसेंदिवस वाढतच चालल्यात. कुणाला प्रेमात यश मिळतं तर कुणाला प्रेमाच्या नादात बळी जातो. अशाच प्रेमाच्या पायी जळगावातील एका दाम्पत्याच्या आयुष्याची राखरांगोळी झाली. मुलीनं प्रेम विवाह केल्याचा राग मनात ठेवून सीआरपीएफच्या सेवानिवृत्त अधिकारी असलेल्या बापानं लेक आणि जावयावर गोळीबार केला. किरण मांगले असं गोळीबार करणाऱ्या आरोपीचं नाव आहे. तर ज्यांच्यावर गोळीबार झाला त्या मुलीचं नाव trupti wagh आणि जावयाचं नाव avinash wagh असं आहे. आता मिळालेल्या माहितीनुसार तृप्ती यांनी साधारणपणे वर्षभरापूर्वी अविनाश यांच्याशी लग्न केलं होतं. आरोपी सासरे किरण मांगले यांना मात्र हे लग्न पसंत नव्हतं. मात्र हा विरोध जुगारून तृप्तीनं अविनाशशी लग्न केलं. तृप्ती आणि अविनाश लग्नानंतर पुण्यात राहत होते. कोथरूड परिसरात राहणाऱ्या avinash wagh आणि तृप्ती या दोघांचा संसार अगदी आनंदात सुरू होता. पण तृप्तीनं आपल्या मनाविरुद्ध दुसऱ्या मुलासोबत लग्न केल्याचा राग किरण मांगले यांच्या मनात अजूनही खदखदत होता. त्यामुळं मुलीला आणि जावयाला संपवण्याचा डाव किरण मांगले यांनी आधीच आखला होता. मात्र ते वाट बघत होते ती योग्य संधीची आणि अशातच अविनाशच्या बहिणीच्या लग्नाचा मौका त्यांनी साधला. काल चोपडा येथे अविनाशच्या बहिणीचं लग्न होतं. सगळीकडे थाटामाटात लग्नाचं वातावरण सुरू होतं. तृप्ती आणि अविनाश हे दोघंही चोपडा येथे लग्नासाठी आल्याची माहिती तृप्तीचे वडील किरण मांगले यांना मिळाली आणि इथंच तृप्तीचे वडील किरण मांगले जणू काळ बनून गेले. हळदीचा कार्यक्रम सुरू असतानाच किरण मांगले यांनी लग्न मंडपात एंट्री मारली. त्याचवेळी भर मंडपात मुलीला आणि जावयाला नाचताना पाहून किरण मांगले हे रागानं लालबुंद झाले. त्यांचं डोकं आणखीन तापलं आणि याच रागाच्या भरात किरण मांगले यांनी मुलीवर म्हणजे तृप्तीवर गोळीबार केला. त्यावेळी तिला वाचवण्यासाठी अविनाश मध्ये पडला.
तेव्हा त्यालाही सासऱ्यांनी गोळी मारली. किरण मांगले यांनी तृप्ती आणि अविनाशवर तीन राऊंड फायर केले. अगदी जवळून दोघांनाही गोळ्या घालण्यात आल्या. या गोळीबारात तृप्तीचा जागीच मृत्यू झाला तर अविनाश गंभीर जखमी झाला. त्याच्यावर जळगावच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेत आणखीन एक महिला सुद्धा जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. दुसरीकडे किरण मांगले यांनी केलेल्या गोळीबारानंतर विवाह समारंभात आलेल्या संतप्त जमावानं त्यांच्यावर हल्ला चढवला, त्यांना मारहाण केली. या मारहाणीत किरण मांगले हे गंभीर जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी हे घटनास्थळी दाखल झाले असून तपास सुरू आहे. महत्वाची बाब म्हणजे मृत trupti wagh ही चार महिन्यांची गर्भवती असल्याची माहिती समोर आली. म्हणजेच तृप्तीसह तिच्या गर्भातल्या जीवाचाही हत्या मांगले यांनी केली. तसं बघितलं तर तृप्ती आणि अविनाश हे जवळचे नातेवाईक होते, मात्र दोन्ही कुटुंबात वैर होतं. वैद्यकीय शिक्षण घेण्यासाठी तृप्तीनं पुण्यातील डॉक्टर डी वाय पाटील कॉलेजमध्ये प्रवेश घेतला आणि नंतर अविनाश तृप्ती यांच्या संपर्क वाढला आणि त्यातूनच दोघं प्रेमाच्या बंधनात अडकले. कुटुंबाचा वाद असला तरी अविनाश हा नात्यातलाच असल्यानं आपले वडील आपल्या विवाहाला मान्यता देतील असा तृप्तीचा विश्वास होता. याबाबत तिनं आपल्या वडिलांना देखील सांगितलं. मात्र अविनाश यांच्या कुटुंबाशी असलेलं वैर तसेच तृप्तीच्या तुलनेत अविनाशचं कमी शिक्षण यामुळे तृप्तीचे वडील किरण मांगले यांनी या विवाहाला कडाडून विरोध केला. मात्र वडिलांचा विरोध झुगारून एका वर्षापूर्वी तृप्तीनं अविनाश सोबत पळून जाऊन पुण्यात लग्न केलं. हाच राग गेल्या वर्षभरापासून किरण मांगले यांच्या डोक्यात होता. अखेर हाच राग डोक्यात धरून त्यांनी तृप्ती आणि अविनाशला रागाच्या भरात गोळ्या घातल्या. पण या ऑनर किलिंगच्या घटनेनं चोपडा शहर मात्र पुरतं हादरलं आणि परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. जन्मदाता बापच हैवान झाला याचं आणखीन एक उदाहरण या निमित्तानं समोर आलं आणि तृप्ती आणि अविनाश यांच्या प्रेमाचा शेवट झाला. बाकी तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल नेमकं काय वाटतं, तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.